नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सद्यस्थिती पाहता विशाखापट्टणममध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते पा दिल्लीपर्यंत त्याचा कमी दाबाचा पट्टा आहे आणि विशाखापट्टणम म्हणजे आणि तसेच चेन्नई साईडला पावसाचे ढग एक तीव्र झालेले आहेत आणि ते समुद्रामध्ये आहेत आणि भूभागावरती त्याचा परिणाम होणार आहे. तो कोणत्या दिशेने पाहूया. उद्याच्या भागात बघायला तर कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथंच आहे, जरासं पश्चिमेकडे सरकताना दिसतंय आणि कमी दाबाचा जो पट्टा आहे तो दिल्लीपर्यंत महाराष्ट्रातून विस्तारित आहे. साधारण त्याच ठिकाणी जिथं चक्राकार स्थिती दिसते तिथं विशाखापट्टणम ते ब्रह्मपूर ह्या साईडला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग आणि पाऊस पडताना दिसतात. महाराष्ट्रातून अकोला, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम ह्या भागातून एक द्रोणी स्थिती कमी दाबाचा पट्टा असणार आहे आणि त्याच भागातून पावसाला गडगडाटी सुरुवात बेलमपल्ली, आरेही, अहेरी, आसिफाबाद, चंद्रपूर, ब्रह्मगड ह्या भागात मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस होणार आहे. माकोना, देसाईगंज, उमरखेड, भंडारा, नागपूर ह्याही भागात मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस उद्या होणार आहे. आणि इकडे भंडारा, नागपूर, घोटी, गोंदिया, वारासिवनी, शिवनी, सासूर ह्या परिसरातसुद्धा कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. व आणि माकोना, गडचिरोली, देसाईगंज, उमरखेड ह्या भागात मात्र थोडेसं वादळी स्वरूप धारण करून व गडगडाटी मुसळधार पाऊस व्हायची शक्यता नाकारता येत नाही. वारुड, सासूर, मुलटी, बेटूल आणि धामवा ह्या भागातून हलका मध्यम काहीसा क्वचित ठिकाणी जोरदार पाऊस अपेक्षित आहे. करंजा, यवतमाळ, वर्धा ह्या भागात हलका मध्यम आहे. अमरावती, आर्वी, कोंडली, अचलपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, करंजा, वर्धा ह्या भागातून जसा हलका म्हणजे स्थानिक वातावरण कसं पाऊस पडेल बनेल तसं पाऊस होणार आहे. उदगीर, डिगलोर, निजामाबाद इथं हैदराबाद साईडला आणि ह्या साईडलासुद्धा मध्यमचा काही हलका मध्यम पा स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली, पुसाड, उमरखेड, नांदेड, निर्मळ ह्या भागातून सुद्धा चांगला पाऊस, मध्यमचा पाऊस होणार आहे. वाशिम, हिंगोली, उमरखेड, पुसाड, करंजा, यवतमाळ ह्याही भागातून मध्यम प मध्यम स्वरूपाचा पाऊस व्हायची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, बसवकल्याण ह्याही भागात हलका मध्यमचा पाऊस व्हायची शक्यता आहे.
बीड, काईज, परळी, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर, मजलगाव ह्याही परिसरात हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना, लोणार, जिंतूर, वाशिम, चिखली, सिल्लोड ह्याही भागातून हलका मध्यम पाऊस व्हायची शक्यता आहे. सर्वत्र उद्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला ह्या परिसरात कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे साक्री, धु नंदुरबार परिसरात हलकासा पाऊस आहे. धुळे, पारोळा, शिरपूर, जळगाव, शेंदवा आणि डो धडगाव ह्या साईडला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर ह्याही भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची उद्या शक्यता वाटते. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर ह्याही भागात हलकासा काहीसा काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस व्हायची शक्यता आहे. आणि जेजुरी, बारामती, दौंड ह्या भागात पावसाचा जोर कमी आहे, तरी पण स्थानिक वातावरण कसं बनेल तसं पाऊस शक्यता आहे. इंदापूर, करमाळा, जामखेडला पावसाची शक्यता आहे. आणि इकडे कर्नाटक साईडला निपाणी, बेळगाव, गोकाक, सौंदत्ती, बागलकोट, रबकवी, मन्नटी ह्या भागात हलका मध्यम पाऊस, हलक्या पावसाची शक्यता आहे. सांगलीचे जत पट्ट्यामध्ये तसेच इंडिविटा, वडूज, कराड, कोल्हापूर ह्या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. साधारणतः जत, खोची, तासगाव, सांगली, कुरुंदवाड, कुडची, अथणी भागात स्थानिक वातावरण कसं बनेल त्या पद्धतीने पावसाची शक्यता आहे. सर्वत्रच गडगडाटी पावसाची निर्मिती होत आहे. कारवार, रेवणा, दांडेली, पण गोवा परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. का तर पश्चिमी पावसाचं वातावरण थोडं थोडं कमी होत चालले आहे, त्यामुळे गडगडाटी पावसाची शक्यता जास्त बनत जाणार आहे. निपाणी, कोल्हापूर, राजापूर ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराडचा पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गडगडाटी पाऊस असणार आहे तो पण. आणि इकडे गोरेगाव, खोपोली या परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. गोरेगाव परिसरात चांगला पाऊस आहे. पुणेचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इगतपुरी परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. जुन्नर, खोपोली, खेड, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा ह्या भागात हलक्याशा काहीशा मध्यम सरी येतील. पुढे जर पाहायला गेलं तर पालघर, डहाणू, नाशिक या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. आणि वलसाड, शिलवा, सवा, साक्री ह्या परिसरात हलक्याशा पावसाची, काहीशा मध्यम पावसाची शक्यता आहे. शक्यतो आता ह्या वलसाड, व्यारा आणि नवापूर, सुरत, नंदुरबार ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.